भगवान शिव यांची अनेक नावे, अनेक अनेक रूपे प्रसिद्ध आहेत. सर्व देवांमध्ये श्रेष्ठ असलेले आणि ज्यांना महादेव असे संबोधले जाते अशा महादेवांची अनेक मंदिरे आपण पाहिली असतील. तर अशा मंदिरांपैकीच एक असलेले श्री क्षेत्र सोमजाईश्वर हे मंदिर लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. जागृत असलेले श्री क्षेत्र सोमजाईश्वर मंदिराबद्दल असे मानले जाते की हे मंदिर पुरातनकालीन असून स्वयंभू आहे. त्याचबरोबर श्री क्षेत्र सोमजाईश्वर मंदिर नक्की कुठे आहे आणि या श्री क्षेत्र सोमजाईश्वर मंदिराचे असे कोणते खास वैशिष्ट्य आहे यांबद्दलची संपूर्ण माहिती आपला यूट्यूब चॅनल trekgrylls यावर टाकलेली आहे. तर तेथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा.
महानता सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह।